नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, मुली असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम मुलींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, देशातील सर्वांगीण विकासासाठी मुलगा आणि मुलगी समान असणं अत्यंत गरजेचं आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकार वेगवेगळी योजना राबवत असतात. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने देखील वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत. जसं महाराष्ट्रात माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यानंतर लाडकी लेक, त्यानंतर लाडकी कन्या, माझी कन्या भाग्यश्री या योजनेअंतर्गत नक्कीच राज्यातील लाडक्या बहिणींना, मुलींना याचा लाभ मिळत होता. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत आहे का, आता मुलगा मुलगी समान, मुलींचा जास्त विकास व्हावा या दृष्टीनं राज्य सरकारनं मुलींना उच्च शिक्षणापर्यंत मोफत शिक्षण देण्याचा नियम जाहीर केलेला आहे. नेमकं मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि समान शैक्षणिक संधीसाठी महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रीय धोरण दोन हजार वीस अंतर्गत महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील E W S, S C B C, O B C मुलींना आता शंभर टक्के शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क सवलत दिली जाणार आहे. त्याच्यामुळं व्यावसायिक शिक्षणामध्ये विशेष संधी, मुलींना व्यावसायिक शिक्षणात मोठ्या प्रमाणावर सहभागी करून घेण्यासाठी व्यावसायिक अभ्यासक्रमही मोफत केले जाणार आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी असलेल्या मुलींना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेत प्रवेश घेण्यासाठी शंभर टक्के सवलत देण्यात येणार आहे. हा नियम मुलींना शिक्षण भागामध्ये सवलती देण्याच्या दृष्टीनं तयार केलेला आहे. शैक्षणिक नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना आता अभ्यासक्रम निवडीबाबत लवचिकता मिळणार आहे. बहुसंख्य अभ्यासक्रमामध्ये विविध क्षेत्रातील ज्ञान मिळवण्याची संधी या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या संस्थांमधून क्रेडिट क्रेडिट्स मिळवून पदवी पूर्ण करण्याच्या या ठिकाणी सोय उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रातील महाविद्यालयांना नॅक मूल्यमापन देशात प्रथम स्थान मिळवून देण्यासाठी शासनाने विशेष टास्क फोर्ससुद्धा तयार केलेली आहे. एकशे पन्नास महाविद्यालयांना मार्गदर्शक म्हणून नियुक्ती, उर्वरित महाविद्यालयांना नॅक प्रक्रियेत सहाय्य, गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पारदर्शक व गतिमान पद्धतीचा अवलंब, शासकीय कामकाजासाठी zero pendency and daily dispatch रूप या ठिकाणी केलेला आहे. शैक्षणिक व शासकीय प्रक्रियेत गतिमानता आणण्यासाठी वेतनवाढ, पदोन्नती, अनुकंप नियुक्ती आदी प्रकरणे निकालीस काढली जात आहे. जलद निकाल, पारदर्शक प्रक्रिया आणि वित्तीय बचत यावर परीक्षा वित्तीय बचत यावर भर दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अटल ऑनलाईन सराव परीक्षा, सी ई टी परीक्षासाठी तयार आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी अटल प्रणालीद्वारे ऑनलाईन सराव परीक्षांसाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही स्पर्धा परीक्षांना संधी या ठिकाणी भेटणार आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यभरातील सहा हजाराहून अधिक महाविद्यालयामध्ये संविधान गौरव महोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाच्या गौरवशाली परंपरेचा अभिमान आणि संविधानाच्या मूलभूत तत्वांची माहिती देणारा हा विशेष उपक्रम ठरलेला आहे. त्याच्यामुळे विदेशी विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शिक्षणाची जागतिक ओळख, महाराष्ट्रातील उच्च शिक्षणाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवून देण्यासाठी खिडकी, अशा प्रकारच्या काही गोष्टी प्रणालीत करण्यात आलेल्या आहेत. मराठीतून उच्च शिक्षणासाठी उडान प्रकल्प, मराठी भाषेतून शिक्षण घेण्यासाठी अभियांत्रिकी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उडान नावाचा प्रकल्प राबवला जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या या ठिकाणी आजूबाजूला जे काही महिला आहेत, ज्या काही मुली आहेत, त्यांना जर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करायचे, त्यांना नीट एज्युकेशनमधून एम बी बी एस पूर्ण करायचे, M D S, B D S, B H M S काही पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटला जर तुम्हाला ॲडमिशन भेटलं तर या ठिकाणी मुलींसाठी शंभर टक्के फीस हे आता शासन भरणार आहे. त्याच्यामुळे व्यावसायिक शिक्षणासोबत आपल्या विद्यार्थ्यांना पैशाची मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत होती, परंतु मुलींना या पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने व्यावसायिक शिक्षण मोफत देण्याच्या दृष्टीनं हा नियम तयार केला आहे. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या बाजूला जे काही हुशार गरजू मुली आहेत या मुलींना याचा फायदा व्हावा या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.